PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची महिला जिल्हा अध्यक्ष सारिका चुंगे. आज लोहारा तालुक्यामध्ये तहसील ऑफिसच्या समोर आज आमचे कार्यकर्ते चव्हाण साहेब बसलेले आहेत. त्यांच्या गावातले जमिनीचा विषय आहे आणि तो विषय जर तहसीलदारांनी आणि पोलीस प्रशासनाने जर म्हणजे सुरळीत केला नाही तो विषय, तर ते चव्हाण साहेबांना जर काय झालं तर अखिल भारतीय भ्रष्टाचारची पूर्ण टीम या तहसीलदाराला ऑफिसमध्ये उभं देखील ठेवणार नाही. कारण की आज हे कार्यकर्ते आहेत चव्हाण साहेब, आज त्यांना ज्या अर्थाने ते आज उपोषणाला बसलेत त्या अर्थाने त्यांनी पूर्णपणे शांतीने सगळ्या कलेक्टर ऑफिस म्हणा, तहसीलदार म्हणा, मंडळ अधिकारी म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, त्यांना व्यवस्थित सूचना देऊन अर्ज करून त्यांचा पाठपुरावा करून आज ते उपोषणाला बसलेत. याचा अर्थ त्यांनी पोलीस प्रशासन म्हणा, तहसीलदार म्हणा, हे लोक कोणीही या गरीब कार्यकर्त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. का त्यांनी समोरच्या माणसांनी त्यांचे खिसे गरम केलेत का? त्यांना काय दिवाळीचं काय बोनस वगैरे दिले का तहसीलदारांना, कलेक्टर साहेबाला? तर त्यांनी सरळ असं सांगावं की बाबा ही तुझी जमीन नाही आहे, सगळं काही सोडू दे. मग आमच्या कार्यकर्ते अखिल भारतीय भ्रष्टाचार करून आम्हाला जे काय करायचं आहे ते आम्ही त्या तहसीलदाराच्या बरोबर किंवा कलेक्टर साहेबांबरोबर किंवा पोलीस प्रशासन त्याला आम्ही आमचं तोड देतो, उत्तर देतो. पण त्यांनी आम्हाला एक अर्ज द्यावा की बाबा आम्ही त्या समोरच्या व्यक्तीकडून आम्हाला दिवाळी बोनस मिळालेला आहे. जर या माणसाला जर 2 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये जर न्याय नाही मिळाला, एकतर हे पेशंट आहेत, त्यांना शुगरचा म्हणा, बीपीचा म्हणा, सगळ्यांना त्रास आहे. जर या माणसाला काय झालं, पूर्ण जबाबदार तहसीलदार आणि पूर्ण जबाबदार कलेक्टर ऑफिस आणि पोलीस प्रशासन याला कारणीभूत राहील. हे बोलून मी माझं भाषण सांगायचं टाळते. तहसीलदार आणि पूर्ण जबाबदार कलेक्टर ऑफिस आणि पोलीस प्रशासन याला कारणीभूत राहील. हे बोलून मी माझं भाषण सांगायचं टाळते.
तुम्ही आमरण उपोषणाला बसला आहात, कशासाठी आणि काय मागणी आहे?
मी जमीन विकणारा तानाजी दत्तोबा चव्हाण यांनी 30/5/2025ला जमीन घेणारे दिलीप विजय लक्ष्मण धोत्रे, सुरेश लक्ष्मण धोत्रे व उषाबाई लक्ष्मण धोत्रे व विनायक सुरग धोत्रे यांनी 30/5/2000 खरेदी घेतलेली जमीन आहे. ती जमीन ज्याच्याकडून खरेदी घेतली त्याच्याकडून मोजणी न करता माझ्या जमिनीवर अतिक्रमण केले. आम्ही हे खरेदी घेतलेली जमीन आहे, तो या जमिनीमध्ये यायचं नाही. आणि दुसरीकडे त्या जमिनीमध्ये माझ्या जमिनीमध्ये सौर ऊर्जाचे पोल उभारलेत आणि त्यांनी उभारले, ते त्याप्रमाणे ती जमीन आम्ही खरेदी घेतलेली जमीन आहे, ती आम्ही अडवलेली आहे आणि ती आमच्या ह्याच्यातच आहे. म्हणून त्याने असं माझे काम अडवले. सोयाबीन काढायचं काम अडवलेले आहेत आणि सोयाबीन आम्हाला काढू देत नाहीत आणि त्या शेतामध्ये हा कॅमेरा आणून बसवलेले आहेत. जोपर्यंत कामात कॅमेरा निघत नाही म्हणून मी त्यांना प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, उपविभागाधिकारी उमरग्याला यांना निवेदन दिलेलं आहे आणि परत उपविभागीय SDO यांना निवेदन दिलेले आहेत, पोलीस स्टेशन लोहारा यांना निवेदन दिले आहेत. परत ते पोलीस स्टेशनसुद्धा असं म्हणतात की तुम्ही जमीन मोजून घ्या, परत जमीन मोजून कोणाची घ्यायची? मग घेतल्यानंतर तर जमीन ज्यांनी विक्री केली त्याची जमीन मोजून घ्यावा आणि ज्यांनी घेतली त्यांनी मोजून घ्यावा. विनाकारण मला त्रास पडतो म्हणून मी आज रोजी आमरण उपोषण म्हटलं बसलेलं आहे. परत जिल्हाधिकाऱ्यांनी मी निवेदन दिल्याप्रमाणे त्या तहसीलदारांना निवेदन दिलेले आहेत की जाऊन प्रत्येक जागेवर पंचनामा करा आणि स्थळ पाणी करा आणि अहवाल सादर करा. तरी यामध्ये कसलंही त्यांनी तहसीलदार लोहारा व पंचायत मंडलाधिकारी नायब तहसीलदार यांनी स्वतः येऊन माझ्या शेतामध्ये ज्यांची जमीन घेतली त्या जमिनाप्रमाणे त्यांनी हे स्थळ पंचनामा करावा आणि मला योग्य ते न्याय मिळावा. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
प्रशासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे?
आपण जोपर्यंत प्रत्येक ज्याची जमीन खरेदी घेतली, ज्यांनी विक्री केली त्याची त्यांनी जमीन मोजून घ्यावा आणि जमीन तहसीलदारांनी भूमी अभिलेखाने त्याच्या तानाजी दत्तू चव्हाण यांची जमीन कुठं आहे त्यांनी पाहून त्याच्या जमिनीचा पंचनामा करावा आणि जमीन विकली आणि घेतली कुठं आणि माझ्या जमीन अतिक्रमण केले आणि ते आणि जे पावरचे टोल उभार केलेले आहे ते पावर ह्याचे सूर्य ऊर्जेचे पुण्याच्या शेतामध्ये आहेत, ती माझ्या शेतामध्ये आणि ती करार झालेले आहेत आणि पैसे का 50% मला पैसे मिळाले आहेत आणि 50% त्यांनी अडवले.
प्रशासनाने जर नाही दखल घेतली तर तुमची पुढची भूमिका असणार आहे?
मी इथं आमरण उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.